आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. कुडाळ झाराप येथील बँक ऑफ इंडियाचे एटीएम फोडण्याचा प्रयत्न करणारी टोळी इंदापूर येथील असल्याचं तपासात निष्पन्न झालं आहे. त्यानुसार येथील पाच संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडून तब्बल सत्तावीस एटीएम कार्ड, चार मोबाईल आणि कार आणि अन्य साहित्य जप्त करण्यास पोलिसांना यश आलंय. चोवीस तासात पोलिसांनी चोरट्याच्या मुसक्या आवळल्यात. यातील एकाचा मालवण इथं झालेल्या फसवणूक प्रकरणात सहभाग असल्याचं तपासात उघड झालंय. त्यानुसार पुढील तपास कुडाळ पोलीस करत आहेत. किरण बाळू चव्हाण वयवर्ष एकोणतीस, विजय दीनानाथ जाधव वयवर्ष एकोणीस, गोविंद मारुती गोविंद सुरवसे वयवर्ष एकोणीस, सर्व राहणार वनगळी तालुका इंदापूर, समाधान शहाजी यादव वयवर्ष सत्तावीस राहणार बाबुळगाव आणि औदुंबर राजकुमार शेलार वयवर्ष सत्तावीस राहणार पळसदेव तालुका इंदापूर अशी त्यांची नावं आहेत. त्यांनी संगनमत करून झाराप येथील एटीएम फोडण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांचा प्रयत्न निष्फळ ठरला होता. सीसीटीव्ही फुटेजच्या साहाय्यानं त्यांना इंदापूर पुणे इथून ताब्यात घेण्यात आलंय. त्यांच्याकडून बँकांचे सत्तावीस एटीएम कार्ड, चार mobile, Ertiga car, motorcycle, oxygen cylinder, L P G cylinder, gas cutter असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे, अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर मोहन दहीकर यांनी दिली आहे. यावेळी अपर पोलीस अधीक्षक नयोमी साटम, उपविभागीय पोलीस अधिकारी विनोद कांबळे, कुडाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदूम, सहाय्यक पोलीस अधीक्षक जयदीप पाटील आदी उपस्थित होते.